नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज एका नाही आपण यात्रेतला godi shev असते ना, ही godi shev पदार्थ का नाही आपण बनवणार आहे. godi shev बघा ना, लहान मुलांना खूप आवडते, आवडीने मुलं खात्यात, म्हणून का नाही आजच्या रेसिपीमध्ये का नाही आपण godi shev बनवणार आहे. त्याचे साहित्य आपण पाहून घेऊया. godi shev बनवण्यासाठी का नाही आपण ह्या 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. ह्याच वाटीप्रमाणे मी 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. आपल्याला बडीशेप लागणार आहे आणि आपल्याला पीठ कालवण्यासाठी कच्चं तेल लागणार आहे आणि आपल्याला केशर कलर सुद्धा लागणार आहे आणि तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आहे ना मी आपण पीठ मळून घेणार आहे. हे बेसन पीठ आहे ना आपण हलक्या हलक्या हाताने मळून घ्यायचे. ह्या 2 वाट्या घेतलेले बेसन पीठ आहे आणि त्याच्यामध्ये का नाही आपण हे कच्चं तेल घातलेले आहे. 2 पळ्या तेल घेतलेलं आहे मी. हे कच्चं तेल ह्याच्यामध्ये वतायचं आणि सगळ्या पिठाला आपल्याला हे कालवून घ्यायचे. सगळीकडं असा मुटका तयार झाला पाहिजे, असं आपल्याला हे बेसन पीठ तेलामध्ये कालवून घ्यायचे. असं आपल्याला का नाही सगळ्या पिठाला असं तेल लावून घ्यायचंय की आपल्याला ना असं तेल लावलं ना पिठाला की असा मुटका तयार झाला पाहिजे. असा एक जीव आपल्याला ह्या पिठामध्ये तेल लावायचंय. मस्त अशी आपली godi shev लागते, लहान मुलं सुद्धा बघा आवडीने खात्यात. आणि आपल्याला आता ह्याच्यावर ना थोडं थोडं असं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचंय. आता ह्या पिठाचा बघा सगळीकडे मी हे तेल लावून घेतलेलं आहे आणि ह्याचा मुटका सुद्धा असा तयार होतोय. असा मुटका आपल्याला तयार झाला पाहिजे. तेल वापरलं ना, कच्चं तेल वापरलं का नाही म्हणजे godi shev आहे ना अशी खायला बी खुसखुशीत होती. आता ह्याच वाटीने का नाही आपल्याला पाणी घालून मळून घ्यायचंय. पाणी आपल्याला एकदम ओतायचं नाही, असं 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 मुठीत घेऊन मळत मळत पाणी घालत घालत मळून घ्यायचे, कारण पातळ होऊ नये, आपल्याला असं घट्ट करून घ्यायचे. का आपल्याला असं हे पीठ मळून घ्यायचंय. ह्याला का नाही असं तेल लावायचं जरा कणकीला, म्हणजे का नाही असं ताटाला सुद्धा लागत नाही, हाताला सुद्धा चिटकत नाही. आपल्याला असं घट्ट पीठ तयार करून घ्यायचंय. आता हे पीठ आपल्याला 2 मिनिटं आपण भिजून देणार आहे आणि तोपर्यंत चूल पेटवून घेणार आहे. चूल पेटलेली आपली. आता ही ना कढई नुसती आपण आधी तापाय ठेवायची. कढई तापस तोपर्यंत आहे का नाही आपण आहे ना godi shev बनवाय घेणार आहे.
आता ह्या पद्धतीने आपल्याला godi shev करायची. एवढं असं पीठ घ्यायचंय आपल्याला. जास्त पातळही बनवायची नाही आणि जास्त जाडही नाही, पण जास्त पातळ सुद्धा नसती godi shev आपली, थोडी त्यातली त्यात जाडच असती. ही असं शिंगोळा बनवतो ना आपण, त्या पद्धतीने बनवून घ्यायचे आपल्याला अगोदर. ह्या पद्धतीने आपल्याला असं करायचंय. यात्रेच्या ह्याच्यात बघा आपण godi shev खातो आणि त्यात मुख्य म्हणजे का नाही गुळाचं प्रमाण असतं आणि खायला बी चवदार लागते. ह्या पद्धतीने आपल्याला अशी जाड godi shev बनवून घ्यायची. बघा अशी. आणि आता आपण हे असं बनवलं का नाही की सुरीच्या साहाय्याने आपल्याला हे असं कट करून घ्यायचंय. तुम्हाला कसं जास्त मोठं पाहिजे, जास्त बारीक पाहिजे, त्या पद्धतीने तुम्ही कट करू शकता. मी ह्या पद्धतीने कट करते. आता हे असे करून घ्यायचंय आपल्याला. जास्त जाड जर वाटत असेल तुम्हाला तर परत तुम्ही त्याच्यावरून असा हात फिरवू शकता आणि कट करू शकता. त्या पद्धतीने आपल्याला सगळी godi shev अगोदर बनवून घ्यायची. आता आपली सगळी godi shev बनवून झालेली बघू शकता. आता ही शेवटचीच राहिली आपली. आता ही शेवटची बनवायची आपल्याला. सगळे आपण ह्याच पद्धतीने अशी बनवून घेतलेली, सगळी एकसारखी अशी बनवलेली. जाड नाही, पातळ नाही, एकसारखी आपण सगळी बनवून घेतलेली. जशी जशी आता पळपुटावर जशी जशी बसल ना तशी तशी आपल्याला कट करून घ्यायची. आता इथपर्यंत मी केली होती, त्याच पद्धतीने मी सगळी godi shev बनवलेली. चला तर आपली godi shev बनवून झालेली आहे सगळी. कढई सुद्धा चांगली तापलेली. आता ह्याच्यामध्ये मी तेल घालते. तेल वतायचं ह्याच्यात. तेल जास्त आपल्याला कडक करायचं नाही. तेल गरम झालं की एक एक करून godi shev आपल्याला ह्याच्यामध्ये तळून घ्यायची. तेल आपलं तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये का नाही आपल्याला एक एक करून अशी godi shev तळायची.
एका अंगणी भाजली का नाही की लगे आपल्याला पलटी करायची. अशी आपल्याला पलटी करून घ्यायची. चांगला लाल रंग होईपर्यंत आपल्याला ती भाजायची. म्हणजे का नाही आतलं का नाही पीठ जे आहे ना ती पूर्ण भाजलं जातं आणि असं पिटाळ लागत नाही आपली godi shev. म्हणून चांगली मस्त अशी आपल्याला ही तळून घ्यायची लालसर रंग येतोपर्यंत. मस्त अशी godi shev आपली बघा भाजली गेलेली, चांगला लाल रंग आलेला आहे का नाही मस्त अशी. आता आपण ही ताटामध्ये काढून घेऊ. आता असा लाल रंग येतोपर्यंत आपण godi shev भाजून घेतलेली. आता आपण ही ताटामध्ये काढूया. ह्याच पद्धतीने आपल्याला सगळी godi shev तळून घ्यायची. आता आपली godi shev अशी ह्या प्रकारात ह्या पद्धतीने आपण भाजून घेतली, अशी लाल रंगाची मस्त अशी भाजलेली. आता ही आपण शेवटचा घाणा भाजतोय, ही सुद्धा अशीच भाजून घ्यायची आपल्याला. पूर्ण लाल झाली पाहिजे godi shev. हवा का आपली शेवटची सुद्धा godi shev ना भाजून झालेली, पूर्ण असं ह्याच्यातलं तेल नितळून घेतलंय. मस्त अशी बघा आपली godi shev सगळी अशी तळून झालेली, मस्त अशी भाजलेली सुद्धा आहे. आता का नाही ह्याच कढईतलं आपण तेल ओतून काढणार आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. कढईमधलं तेल ओतून काढलेलं आहे. आता ह्याच वाटीप्रमाणे का नाही आपण ना गुळ घेतलेला का नाही अगोदर आपण ह्याच्यामध्ये गुळ टाकायचा आहे आणि गुळ बुडल ना एवढंच आपल्याला पाणी ओतायचंय, जास्त पाणी आपल्याला ओतायचं नाही, गुळ बुडल एवढंच ओतायचं. आणि गुळ आपल्याला हलवत राहायचंय सारखा, म्हणजे आपल्याला ह्याचा पाक करायचाय. जाळ सुद्धा आपल्याला का नाही चुलीचा का नाही असा मंद लावायचा आहे, जास्त असा मोठा जाळ लावायचा नाही, मंद जाळावरतीच आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. गुळ पूर्ण असा इगारला पाहिजे. हा का पाक आपण सतत असा हलवत राहायचं, म्हणजे पाक आलेला आपल्याला कळतो. आता पाकही का नाही आपण ह्या डिशमध्ये असा काढून घ्यायचा. पाक आपल्याला घट्ट सुद्धा करायचा नाही आणि पातळ सुद्धा करायचा नाही. त्या पद्धतीने पाक बघायचा आहे आपल्याला. पूर्ण असा पाक झाला पाहिजे आपला, पातळ झाला नाही पाहिजे. आता पाक आलेला आहे आपला. आता ह्या पाकामध्ये का नाही मी ही बडीशेप टाकते.
जाळ कमीच लावायचा आहे आपल्याला चुलीला. आता यामध्ये बडीशेप टाकले. आता आपल्याला हे का नाही godi shev ही ना लाल असते म्हणून आपल्याला हा लाल रंग टाकायचा आहे, म्हणजे godi shev आपली लाल बनते. आता ह्याच्यामध्ये का नाही आपण ही godi shev जी तळलेली ना ती ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आणि हलक्या हाताने आपल्याला ही असं हलवत राहायची, त्यातला पाक आटस तोपर्यंत. आता ह्याला आपण जाळ लावू शकतो. जाळ आपल्याला आता थोडासा वाढवायचा. जशी जशी ही ना पाक आहे godi shev आहे ना पाक शोषून घेते ना तसं तसं हे सुक्क बनत जातं. हलक्या हाताने आपल्याला का नाही हे हलवून घ्यायचंय, नाहीतर मग godi shev मोडली जाते. जसं मी हलक्या हाताने हलवते ना त्याच पद्धतीने आपल्याला हलवायचे हे. हा का असं हलवत हलवत घेतलंय का नाही पूर्ण असं हे घट्ट होत येतं. आता हे आपण खाली घ्यायचं आणि थोडा वेळ का नाही गार करून घ्यायचंय, म्हणजे का नाही एक एक godi shev आपली सुट्टी होईल. अशी एकाला एक चिकटलेली असती ना ती पूर्ण अशी सुट्टी होती. बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली godi shev झालेली. आता आपण ही खाली घेऊया आणि गार करायला ठेवायची. जशी जशी गार होईल ना तशी तशी ही आपली godi shev आहे ना सुट्टी होते. आता तोपर्यंत आपण गार करायला ठेवूया. शेव बनवून झालेली अशी गुळामुळे थोडी थोडी का नाही अशी चिकटली जाते, मस्त अशी झालेली. मोडून सुद्धा तुम्हाला दाखवते, बघू शकता आतनी चांगली अशी भाजलेली सुद्धा आहे. लाल असा रंग आलेला आहे आपल्या godi shevला. तर आमच्या आजची godi shev कशी काय वाटते ना, आमच्या आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचा जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.